जगात मूळ सात आश्चर्य आहेत. पण मला जर असं कुणी विचारलं की तुमच्या आयुष्यात तुम्ही एखादं आठवं आश्चर्य बघितलंय का, तर मी सांगेन होय, मी आठवं आश्चर्य सुद्धा बघितलंय. आणि ते आश्चर्य कुठलं आहे, तर ओंकार जितेंद्र पाटील या विद्यार्थ्याची जिद्द. मुलांनो, एवढा जिद्दी, एवढा प्रामाणिक, एवढा स्वाभिमानी आणि एवढा विवेकवादी, म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय हे समजणारा विद्यार्थी मी माझ्या आयुष्यात दुसरा बघितलेला नाही. ओंकारला मी ज्या दिवशी पहिल्यांदा बघितलं तो दिवस मला आज पण आठवतो. आम्ही शिक्षक 11वीच्या प्रवेशासाठी व्हरांड्यात बसलेलो होतो आणि आपल्या गेटजवळ एक टू व्हीलर गाडी येऊन थांबली. ओंकारचे पप्पा खाली उतरले आणि पुढे बसवलेल्या ओंकारला आपल्या दोन्ही हातात त्यांनी उचललं आणि झपाझप पावलं टाकत ते FYBAच्या वर्गाकडे चालले. मी बघितलं त्याच्या वडिलांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य आणि या मुलाच्या डोळ्यातली चमक मी आजपर्यंत विसरले नाही. FYBA ला ओंकार आपल्याकडे आला आणि मी फक्त म्हणणार नाही तो शिकत गेला असं, तो चमकत गेला. वक्तृत्व स्पर्धा घेतली, ओंकार प्रथम. एखादी वादविवाद स्पर्धा ठेवली, सगळ्यात चांगले मुद्दे मांडून त्या टीमला जिंकून देणारा कोण असेल तर ओंकार असायचा. एवढंच नाही तर राष्ट्रीय कथाकथन स्पर्धा होत्या, जाधव सरांनी त्याचं आयोजन आपल्या इथं घेतलेलं होतं. रथी महारथी हिंदी, इंग्रजी, मराठी भाषेतून बोलणारे सगळे कथाकार होते आणि स्वरचित कथा सांगून राष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला, तोही आपला ओंकार होता. एक दिवस ओंकार आला आणि मला म्हटलं, मॅडम व्हीलचेअरला पिशवी अडकवली ना, ती जरा उघडा. मी उघडली, त्यात एक पुस्तक होतं. म्हटलं मॅडम पुस्तक न्या. मी म्हटलं माझ्यासाठी कुठलं तरी पुस्तक त्यांना आणलं असेल. आणि ज्यावेळी पुस्तक बघितलं त्यावेळी आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्या पुस्तकाचा लेखक स्वतः ओंकार होता. वयाच्या फक्त 17व्या वर्षी फाटक्या पंखातलं बळ हे पुस्तक त्यानं लिहिलेलं आहे. ओंकार हे रसायनच वेगळं आहे मुलांना. म्हणतात ना, ना संघर्ष ना तकलीफ, क्या खाक मजा है जीने में. त्याच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष आहे, खूप तकलीफ आहे आणि खरं तर नियती पुन्हा पुन्हा त्याला आव्हान देत असते. एक मोठं आव्हान नियतीने त्याला दिलं आणि ते काय होतं तर अचानक ओंकारच्या वडिलांना कॅन्सर झालाय असं निदान झालं. तिसऱ्या स्टेपचा कॅन्सर होता आणि त्यानंतर काही दिवसच वडील सोबत आहेत हे ओंकारला माहीत होतं. वडील आयुष्यातून निघून गेले, मी अस्वस्थ झाले, पण आता ओंकार शिकणार कसा, ओंकारचं करिअर कसं होणार, आता ओंकारचा प्रत्येक मार्गावरचा काटा स्वतःच्या पायात रुतवून घेणारे वडील सोबत नाहीत, ओंकारचं काय होणार? इतके प्रश्न मला पडलेले होते. पण म्हणतात ना, काही माणसं परिस्थितीनं तुटतात, पण काही माणसं मात्र रेकॉर्ड तोडतात आणि आमचा ओंकार हा रेकॉर्ड तोडणाऱ्यांपैकी आहे. तो तुटला नाही, परिस्थितीनं हरला नाही, त्यानं परिस्थितीला हरवलं. संकटांनी कधी घाबरलं नाही, त्यानं संकटांना घाबरवलं. आलेल्या प्रत्येक अडचणीपेक्षा तो मोठा झाला. आणि मगाशी सरांनी सांगितलं ना, MA किती टक्के? 76% डिस्टिंक्शन सह पास, सेट, नेट, PhDचा प्रवेश. आणि खास विशेष बाब की जे जाधव सर तुम्हाला सांगतील, शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासातली ही पहिली केस अशी आहे. खरं तर PhD करताना, संशोधन करताना आराखडा सादर करण्यापासून प्रत्येक गोष्ट विद्यापीठात जाऊन करावी लागते, पण त्या सगळ्या सवलती इथं करण्यासाठी महाविद्यालयातलेच आपले जाधव सर त्याला संशोधन मार्गदर्शक म्हणून विद्यापीठानं दिले आणि इथंच संशोधनाचं काम आता ओंकार पूर्ण करणार आहे. त्याला एक पुरस्कारही मिळाला, आदर्श मल्टीपर्पज असोसिएशनचा 11,000चा पुरस्कार त्याला मिळाला. आणि सगळ्यात आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट, UGCची फेलोशिप जी रिसर्च करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिन्याला 40,000 रुपयांची असते, ती सुद्धा ओंकारनं मिळवलेली आहे. खूप अभिनंदन ओंकार. का तर तुझा प्रत्येक प्रवास या कॉलेजमध्ये तू पहिल्या दिवसा आलेल्या दिवसांपासून आम्ही तुला बघतोय. म्हणून तर मी लाडगावकर सरांना विनंती केली की ओंकारची मुलाखत आहे आणि तुम्हीही थोडा वेळ आलं पाहिजे, कारण तुझी प्रत्येक संघर्षाची गोष्ट आम्ही सगळ्यांनी अनुभवलेली आहे, पण या मुलांना माहिती नाही आणि त्या मुलांसाठी आदर्श म्हणून तुला आज आम्ही बोलवलेलं आहे. आता मुलांना तुम्हाला वाटेल एवढं सगळं यश मिळवलंय म्हणूनच ओंकार मोठा, खूप कारण आहे, अनेक अर्थांनी तो मोठा आहे, अनेक अर्थांनी. कारण तुम्हाला खरं सांगायचं तर तो इतका स्वाभिमानी आहे ना, त्यानं कुठल्याही गोष्टीचं प्रदर्शन कधी केलं नाही, दुःखाचं प्रदर्शन नाही, कुठल्याही अपंगत्वाचं कधी भांडवल केलं नाही आणि त्याला सहानुभूती ही गोष्ट अजिबात आवडत नाही. आजचं जग तसं नाही. पूजा खेडकर प्रकरण बातम्यातून तरी तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, म्हणजे अपंगत्व नसताना खोटं दिव्यांग सिद्ध करून प्रमाणपत्र घेऊन लोक सरकारी नोकऱ्या मिळवण्यासाठी प्रयत्न करतात, पण दुसरीकडे हा ओंकार स्वाभिमानानं आणि ताठ मानेनं जगणारा मुलगा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजकाल एवढी सगळी माणसं माझ्या पदरात सगळं पडावं, मला कुणाचं तरी मिळावं, मला आयतं मिळावं किंवा काम न करता मला काहीतरी मिळावं असं ज्या लोकांना वाटतं ना, लाचारीचे बाक आलेली सगळी माणसं समाजात आहेत. आणि या समाजामध्ये आमच्या ओंकार या विद्यार्थ्याची मान स्वाभिमानानं खूप ताट आहे आणि म्हणून आम्हाला त्याचं कौतुक आहे. जेव्हा तुम्हाला कधी तास बुडवावं वाटेल ना, तुम्ही फक्त ओंकारला आठवा. जाधव सर समोर आहे, वर्गात कुणी नसलं तरी एक वेळ नसायचं, पण आम्ही जाता येता बघायचो. MA शिकत असताना एकटा ओंकार येऊन बसायचाच.
तास होईल तोपर्यंत ओंकार तिथं असणारच. एकही तास त्यानं बुडवला असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे ओंकार आपल्यासाठी आदर्श आहे. ज्यावेळी कुणाचं तरी उत्तर बघून काढावंसं वाटेल ना, त्यावेळी तुम्हाला मी सांगते, माझ्या विद्यार्थिनी रायटर म्हणून त्याला मी दिलेल्या असायच्या, त्या मुली सांगायच्या, मॅडम ओंकार दादा हळूहळू सांगतोय पण तो आम्हाला मनानं काही लिहून देत नाही, मी जे सांगाल तेवढंच लिहायचं, तुम्हाला जरी येत असेल तरी लिहायचं नाही म्हणून सांगतोय. हा प्रामाणिकपणा ओंकारकडून शिकण्यासारखा आहे. खूप गोष्टींसाठी ओंकार तुम्हाला आदर्श आहे. जेव्हा केव्हा आयुष्यात वाटेल ना आपण फार निराश झालोय, देवानं आपल्याकडून काहीतरी हिसकावून घेतलंय, तेव्हा ओंकारला आठवा. कारण म्हणतात की आपल्या स्वप्नांना सांगू नका की आपल्या अडचणी किती मोठ्या आहेत, आपल्या अडचणींना सांगा आपली स्वप्न किती मोठी आहेत. आणि त्यासाठी ओंकारची ही मुलाखत आहे. फक्त उपयोजित मराठीच्या 7 मार्कांसाठी पुस्तकातली मुलाखत घोकणं आणि ती परीक्षेत ओकणं याला मी शिक्षण म्हणत नाही. क्षणाक्षणाला तुमच्या वर्तनामध्ये होणारं परिवर्तन म्हणजे शिक्षण आहे. तुम्ही प्रश्न निवडताना कितीतरी कष्ट केलं, त्याचा क्रम लावताना तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या. अगदी बसावं कसं, काय कपडे घालावे, चालावं कसं, बोलावं कसं, खूप गोष्टी या मुलाखतीतून तुम्ही शिकलेल्या आहात आणि ते शिकायला मिळाव्यात हाच उद्देश होता. आणि सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे ओंकारच्या हृदयामध्ये जिद्दीची प्रचंड आग आहे, त्यातली एक ठिणगी आज तुमच्या हृदयापर्यंत पोहोचावी.